सरावली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकाच्या पुढे खड्डेमय खराब रस्त्यांमुळे दोन वर्षाच्या Mahir Mosin Shivani याचा दुःखद मृत्यू झालाय. खड्डेमय खराब रस्त्यांमुळे एमआयडीसी बांधकाम विभागाचा भ्रष्टाचार चव्हाट्यावर आलाय. करोडो रुपये खर्च करून काँक्रिटीकरण करण्यात येणारे रस्ते खड्डेमय होतात कसे, असा प्रश्न निर्माण होत असून या खड्ड्यांमुळे दोन वर्षाच्या मुलाचा खड्ड्यात पडल्यामुळे दुःखद अपघाती मृत्यू झालाय. या मृत्यूला कारणीभूत ठरलेल्या बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यासाठी आता नागरिक पोलीस स्टेशनमध्ये जाणार असल्याचे समजते. बोईसर सरावलीमधील ही घटना आहे. आजोबाच्या स्कूटीवर बसलेल्या दोन वर्षाच्या मुलाचा खड्ड्यात स्कूटी पडली आणि या स्कूटीवरून हा Mahir खाली पडला आणि त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्यामुळे या लहानग्याचा दुःखद मृत्यू झालाय. रस्ते अपघातामुळे वारंवार मृत्यूचं तांडव होत असताना सुद्धा एमआयडीसी बांधकाम विभागाकडून दुरुस्तीच्या नावाखाली करोडो रुपये ठेकेदारांना देणारे कार्यकारी अभियंता एमआयडीसी विभागातील रस्त्याची पाहणी कधी करणार? आम्ही थेट हा सवाल कार्यकारी अभियंत्यांना करत आहोत. बोईसर सरावली संजीवनी हॉस्पिटल समोर रस्त्यातील खड्ड्यामुळे स्कूटरवरून दोन वर्षाच्या चिमुकला खाली पडतो आणि त्यात त्याचा मृत्यू होतो. याचा अर्थ हा खड्डा किती मोठा आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहू शकता. त्यामुळे ही दुःखद बातमी बोईसर परिसरात पसरल्यानंतर सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये. एकंदरीत दररोजच्या अपघाती घटना पाहता लहान मुले, मोटरसायकल चालक, शाळकरी विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. तारापूर बोईसर एमआयडीसी बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे.